Maval तालुक्यातील आता काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची महाविकास आघाडी आहे, परंतु आता येत्या आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ यांनी स्वबळावरती निवडणूक लढवण्याचं सांगितले. आपल्याला असं वाटत नाही का की कुठेतरी महाविकास आघाडीची ताकद कमी पडते?
तसं कसं असतं आहे की प्रत्येकजण असं आता असं आहे की असं म्हटलं जातं की शेवटी कार्यकर्त्यांच्यासाठी म्हणून बोलावं लागतं, कारण आघाडी म्हटलं की वाटप आलं, वाटप आलं म्हटलं की मग आपला वाटा कमी होतो आणि म्हणताना कार्यकर्त्यांना त्यांच्यावरती आपण अन्याय करत नाही असं कुठंतरी म्हणायचं म्हणताना, पण परिस्थिती अशी आहे, त्यांनाही काँग्रेसलाही माहिती आहे की आपल्या स्वतःच्या बळावरती ते आपण ही निवडणूक हे करू शकत नाही. आम्हाला या कल्पना आहे, कारण आमच्या प्रत्येकाच्या काही मर्यादा आहेत तेवढ्याच जागा, पण जर सत्तेत बसायचं म्हटलं तर एकमेकांच्या सहकार्याशिवाय बसणार नाही, कारण ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. कारण पूर्वी असतानासुद्धा हे मला वाटतं 8 का 6 साली मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष असताना मला बाबा जाधवराव म्हणजे जनता दलाच्या लोकांचं आणि इतर काही अपक्षांचं सहकार्य घ्यावं लागलं, त्यावेळेला जिल्हा परिषद स्थापन करता आली. तेव्हा म्हणजे इतकं सोपं नाही आहे. म्हणून एकमेका घटक पक्ष जो आहे, आघाडी जो पक्ष आहे आमचा, जे यश आम्हाला मिळालेलं आहे ते आघाडी म्हणूनच मिळालेलं आहे आणि पुढंसुद्धा आम्ही त्याच पद्धतीने चालणार आहे. कारण शेवटी असं आहे की जर आमदाराचा आता आमचे जे देवदत्त निकम 1,500 मतांनी फक्त पडले, म्हणजे विधानसभेच्या आमदाराला जर 1000-1,500 मतं काही ठिकाणी तर 500 मतांनी सुद्धा पडलेली आहेत. म्हणून घटक पक्षाची कमी जरी ताकद असली तरी पण आम्हाला त्याची निर्णायक होऊ शकते ती ताकद, आम्हाला निर्णय म्हणजे विजय देण्यासाठी म्हणून त्याची मदत होऊ शकते, काही ठिकाणी आमची मदत होऊ शकते. म्हणून हा विचार केला सगळ्यांच्याकडनं केला जाणार. जरी ते म्हटले असले आज की शेवटी स्थानिक पातळीवरती ते म्हणावं लागतं, परंतु राज्याच्या पातळीवरती घटक म्हणजे आघाडी म्हणूनच निर्णय होतील आणि प्रत्येक ठिकाणी थोडीशी मोकळीक दिली जातील की त्या त्या ठिकाणी जे करावं लागत असेल परिस्थितीला, त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीला धरून त्या सगळ्यांच्याकडनं ते थोडीफार मोकळीक दिली जाईल.